सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत रॉबिन हूड आणि त्याचे रंगेल गडी हे भारा भागवत यांनी अनुवादित केलेलं पुस्तक. कालच्या पुढे सुरू करते. एक दिवस रॉबिनला काय लहर आली, बावळटासारखा वेश करून तो शिकारीला निघाला. सकाळची सुंदर वेळ होती. रॉबिनच्या मनात एकाएकी मेरियनचे विचार येऊ लागले. त्याला वाटले, आज आपली आवडती मेरियन आपल्याबरोबर असती तर. पण किती झालं तरी रॉबिन हाडाचा शिकारी होता. त्यामुळे समोरून एक चांगलं गले लठ्ठ हरिण येताना दिसलं तेव्हा त्याने लगेच धनुष्याला बाण जोडला आणि आता दोरी ओढणार. तोच उलट दिशेने एक तीर सू सू करीत आला आणि हरणाच्या पाठीत घुसला. हरणाने किंकाळी फोडली आणि मान हलवीत तंगड्या झाडीत ते जे पडलं ते पुन्हा उठलेच नाही. आणि त्याच्या पाठोपाठ एक लहानसा तरुण उड्या मारीत तिथे आला आणि हरण पडलेलं पाहून त्याच्याजवळ वाकला. लहानसा म्हणायचं कारण असं की तो अंगाने अगदीच किरकोळ होता. वयानेही पोरगेला असेल. दिसायला तो फार देखणा होता. त्याचे गोरे गोरे हात इतके नाजूक होते की त्यांना एवढं मोठं धनुष्य कसं पेलत असेल याचं रॉबिनला नवल वाटलं. पण त्याच्या हातात धनुष्य तर होतंच, शिवाय कमरेला एक तलवार पण लटकत होती. रॉबिन आश्चर्यानं थक्कच झाला, पण लगेच पुढे होऊन त्याला दरडावून म्हणाला, कोण रे तू? ही राजेसाहेबांची हरणं आहेत, माहीत नाही का तुला? मुलगा मुळीच घाबरला नाही. उलट जागचा उठून तलवारीकडे हात नेत जोराने म्हणाला, राजेसाहेबांना हरणं माराय मारण्याचा जितका अधिकार आहे तितकाच मलाही आहे. तू कोण मला विचारणारा? त्याचा आवाज फार मधुर होता आणि काय असेल ते असो, तो ऐकताना रॉबिनला असं वाटलं की कसल्या तरी जुन्या पुसट आठवणी आपल्याला होत आहेत, पण कसल्या ते मात्र समजत नाही. त्याने त्या मुलाकडे रोखून पाहिलं, पण मुलगा चांगलाच धीट दिसला. त्यानंही तितकंच रोखून रॉबिनकडे पाहिलं, पण एक क्षणभरच. लगेच रॉबिनचा सगळा गर्व उसळून आला. त्याला वाटलं शेर शेरवूडचं जंगल आपलं आहे, त्यात आपल्याशी उद्धटपणाने बोलणारा हा कोण उपटसंभ? का रे, फारशी जीभ चुरचूर करतीये? त्यानं दम दिला. आमच्या जंगलचे कायदे तुला माहीत नाही तसं दिसतंय. अरे जा जा, माहिती आहेत तुझे कायदे, असं म्हणून त्या पोराने इतक्या झटदिशी म्यानातून तलवार बाहेर काढली की तो झपाटा पाहून रॉबिनचे डोळेच दिपले. पण आता त्यालाही आपली तलवार काढणं भाग होतं. थोडाच वेळ झटापट झाली.
रॉबिन थोडा अंग चोरूनच लढत होता. उगाच जास्त कमी झाले तर त्या पोराची खांडोळी उडायची असं त्याला भय वाटत होतं. पोरगा मात्र जोरजोरात आणि मोठ्या शौर्याने लढत होता. शेवटी शेवटी रॉबिनला वाटलं, जाऊ द्या, इतका हिरिरीने लढतोय बापडा, तर एखादा हात त्यालाच मिळू द्यावा की. म्हणून त्याने आपण होऊन पड खाल्ली आणि मनगटावर वार घेतला. थोडीशी जखम झाली आणि त्यातून रक्ताचा एक बारीकसा ओघळ वाहू लागला. रक्त पाहून मात्र तो मुलगा जरा दचकला आणि एकदम तलवार आटोपती घेऊन म्हणाला, झालं तुझं समाधान? नाही झालं, रॉबिन त्याच्याकडे जास्तच रोखून पाहत म्हणाला. तू कोण आहेस? मी राणीसाहेबांचा एक सेवक आहे. तू कोण? हे बोलता बोलता त्या मुलानं अंगरख्याच्या खिशातून एक छोटा रुमाल काढला आणि त्यानं आपल्या तलवारीच्या पात्यावरचं रक्त पुसलं. आता आपला रुमाल तो परत ठेवणार तोच रॉबिनचं लक्ष तिकडे गेलं. अंगरख्याच्या आतल्या खिशातून एक सोन्याची वस्तू लक्कन चमकली. रॉबिनने ती वस्तू तेव्हाच ओळखली. नॉटिंगहॅमच्या शर्यतीत आपण जो सोन्याचा बाण जिंकला आणि लगेच मेरियनला भेट दिला तोच हा बाण. म्हणजे हा मुलगा? तरी मला वाटलंच, रॉबिन एकदम आनंदानं ओरडला. मेरियन, तू इकडे कशी? खरोखरीच पुरुषाचा वेश घेतलेली ती मेरियन होती. आता रॉबिननं तिला ओळखलं, पण तिनं मात्र रॉबिनला अजून ओळखलं नव्हतं. त्याची दाढी वाढलेली होती आणि त्याने आज पोशाखही अगदी बावळटासारखा केलेला होता. शिवाय रॉबिनची नि तिची ताटातूट झाली त्याला थोडी का वर्ष लोटली होती. पण आता ओळख पटल्यावर दोघांनाही खूप आनंद झाला. रॉबिनच्या हातातून आपण रक्त काढलं म्हणून मेरियनला सारखी हळहळ वाटत होती. तिनं आपला नाजूक हातरुमाल काढला. काय पण याच्या दसपट जखमांचं मला काही वाटत नाही, रॉबिन म्हणाला. पण त्यानं मेरियनला रुमालाची पट्टी मात्र खुशाल बांधू दिली. मग एकमेकांचा हात धरून दोघे रॉबिनच्या घराकडे निघाले. वाटेत त्यांच्या गप्पांना नुसता पूर आला होता. किती बोलू आणि काय बोलू असं त्यांना झालं होतं. रॉबिनचे रंगेल मित्र त्याची वाटच पाहत होते. त्याने आपल्याबरोबर एक नवाच तरुण आणलेला पाहून सारेजण आश्चर्याने त्याच्या भोवती जमा झाले. आणि रॉबिनने जेव्हा मेरियनची सगळ्यांशी ओळख करून दिली तेव्हा त्यांच्या आनंदाला पारावारच उरला नाही. ॲलन अडेलच्या बायकोला तर आपल्या नव्या मैत्रिणीला कुठे ठेवू आणि कुठे नाही असं झालं. मग मेरियनने राणीकडून खास निरोप आणला होता तो रॉबिनने सर्वांना सांगितला. तो म्हणाला, लंडन शहरात निशाणबाजीचे सामने व्हायचे आहेत. त्यात राजेसाहेबांच्या नोकरीतले खास तिरंदाज पण भाग घेणार आहेत. राणीसाहेबांची इच्छा आहे की आपल्या बाजूने कोणीतरी सामन्यात भाग घ्यावा. आपल्या टोळीचे पराक्रम राणीसाहेबांच्या कानावर गेलेले आहेत.
आता इथे सगळ्यांनी कडकडून टळ्या टाळ्या पण दिल्या. आणि राणीसाहेबांचं म्हणणं असं की रॉबिन हुडने आपले चार जोडीदार घेऊन लंडनला यावं आणि आपले खास तिरंदाज म्हणून सामन्यात भाग घ्यावा. रॉबिन हूड पुंड असला तरी राजेसाहेबांकडून आपण त्याला अभय मिळवून देऊ. हा संदेश ऐकल्याबरोबर सर्वांनी रॉबिनचा जय जयकार केला. रॉबिन पुढे म्हणाला, तेव्हा मी उद्या लंडनला जायचं ठरवलं आहे. माझ्याबरोबर मी धाकला जॉन, विली स्ट्युटली, तांबडा विल नि ॲलन अडेल यांना घेऊन जाणार आहे. ॲलनच्या बायकोनेही मेरियनला सोबत म्हणून आमच्याबरोबर यावं. बाकीच्यांनी सावधगिरीने इथेच राहावं. चक्कीवाल्याचे चिरंजीव मच हे पुढारी म्हणून काम पाहतील आणि टोळीच्या पोटाची आणि आत्म्याची व्यवस्था टकबुवांकडे राहील. त्या रात्री नाजूक पाहुण्यासाठी शरवूडच्या रानात मोठी सुग्रास मेजवानी जडली. मेरियनने मारलेल्या हरणाचं रुचकर घा मांस बनलं आणि भुकेल्या पोटात जाऊन बसलं. मेरियन, ॲलनची बायको आणि मच यांनी स्वयंपाक मोठा सुंदर केला होता आणि मसाला नीट लागला आहे की नाही हे पाहण्यासाठी संन्यासी बुवा टक मधून मधून मसाला चाखत होते. जेवण झाल्यावर ॲलननं सारंगी वाजवली. तांबड्या बुईलनं गाणं म्हटलं आणि मचने भसाड्या सुरात त्याला साथ दिली. पहाटेपर्यंत अशी नाच गाण्याची गंमत चालली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी रॉबिन हूड आपल्या चौघा दोस्तांना, मेरियनला आणि ॲलनच्या बायकोला घेऊन लंडनला निघाला. सर्वांनी आपल्या जवळचे उत्तमातले उत्तम कपडे घातले होते. जिलई दिलेले उत्तम तीर नितीर कामठे बरोबर घेतले होते आणि तलवारी पण चांगल्या परजून मनात घातल्या होत्या. रॉबिनचे सोबती जंगलाच्या शिवेपर्यंत त्यांना पोचवायला आले होते आणि मग त्यांनी जय जयकार करून त्यांना निरोप दिला. मंडळी, आज आपण इथे थांबूया. आता ते राजधानीला जाणार लंडनला, तिथे जी तीरकमानीची जी शर्यत होती त्याच्यात काय होणार आहे ते आपण पुढच्या भागात बघूया. पण हे आजचा व्हिडिओ संपवायच्या आधी तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगते की गप्पा गोष्टी हे माझं जे चॅनल आहे ते सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमंडळींना पण सांगा सबस्क्राईब करायला. गोष्टी आवडत आहेत ना? रॉबिन हूड म्हणजे ते तीर कामठा आणि सगळं असं अगदी सिनेमातल्यासारखंच वाटतंय ना? पूर्वीच्या काळचे आपण सिनेमे बघतो ना, तसं वाटतंय अगदी, हो की नाही? तर कॉमेंट द्यायला मात्र विसरू नका बरं का. भेटूया उद्या आणि बघूया राजधानीत काय होतंय. तोपर्यंत बाय बाय.